नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. अ, महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. आपल्यासोबत अ, मॅडम आहेत. काय नाव मॅडम तुमचं?
प्राची जाधव.
प्राची जाधव मॅडम आहेत. Decomposer जे आहेत आणि बरेचसे ऑर्गॅनिक प्रोडक्ट त्यांच्या स्वतःच्या कंपनीचे आहे आणि एकदम कमी किंमत आहे. आपण इथं जाहिरातीचा विषय नाही आहे, पण शेतकऱ्यांना कमी किमतीमध्ये सगळ्या गोष्टी चांगल्या कशा मिळतील तर त्याचा आपण अ, फक्त एक मॅडमकडनं माहिती घेऊया. हे Decomposer आहे, यांनी सॉईल कल्चर Decomposer जे आहेत हे Decomposer बनवते यांची कंपनी. आणि जे आपण शेणखत कुजवण्यासाठी किंवा जमीन भुसभुशीत करण्यासाठी अत्यंत कमी किंमत आहे, साधारणतः एकोणपन्नास रुपयाचं हे आहे आणि हे शंभर रुपयाचं आहे. तर मॅडम त्याच्याबद्दल एकदम कमी किंमत आहे, हा, शंभर रुपये, हे पन्नास रुपये फक्त, एकोणपन्नास रुपये आणि हे शंभर रुपये. याचे फायदे आणि हे मॅडम स्वतः सांगतील. मॅडम तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा, म्हणजे शेतकऱ्यांना काही कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुमच्याशी करतील. सांगा तुम्ही माहिती.
तर अ, नमस्कार शेतकरी बंधूंनो, जसं की आता योगेश गायधनी सरांनी आपल्याला सांगितलं की हे जे आपलं Decomposer आहे आणि हे आपलं सॉइल कल्चर, हे जे आपलं Decomposer जे आहे ते आपण अ, जे काही ॲरोबिक बॅक्टेरिया ज्याला आपण म्हणतो, जे की बाबा विथ ऑक्सिजनचा प्रेझेन्स, म्हणजे ऑक्सिजन सोबत जे काही ऑक्सिजनच्या मदतीने
ये नाही, हे कल्चर हे तुमच्याकडे राहू द्या. हे आमचे शेतकरी पण आहे, मयूर मयूर भाऊ आमचं फवारणीचं काम ते करत असता. हा,
तर जे काही आपल्या ऑक्सिजनच्या प्रेझेन्समध्ये असताना ऑक्सिजनच्या मदतीने जे काही तुमचं सेंद्रिय जे काही वेस्टेज असतं, जसं की काडी, कचरा, गवत तुम्ही कट करून टाकलेलं असतं, सोबत सोबत तुमचं शेणखत असेल, ऊसाचं पाचट असेल, सोबत सोबत केळीचं पाचट किंवा काही पानं वगैरे जे काही तुमचे गळून पडलेले असतात ते पूर्णपणे डिकम्पोज करण्याचं जे काही काम आहे ना ते हे आपलं Decomposer करतं. या डिकम्पोजरचे सर फायदे असे आहेत की तुम्ही ज्यावेळेस याचा एका एकरासाठी स्प्रे घेता,
तुमचा नंबर सांगितला का मॅडम?
हो न लास्टला सांगतो, आधी नंबर सांगतो.
नाही, नंबर सांगून द्या पहिले शेतकरी. हा हा शेतकऱ्यांना
तर सर जर ही जर तुम्हाला म्हणजे डिकम्पोजरची जर बॉटल हवी असेल तर तुम्ही मला सत्तर वीस त्र्याहत्तर पंचवीस पंच्याहत्तर या कॉन्टॅक्ट नंबरवर
इंग्लिशमध्ये पण सांगा.
कॉल करू शकता किंवा seven zero two zero seven three two five seven five हा जो आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे, प्राची जाधव या नावाने तुम्ही सेव्ह करून मला कॉलही करू शकता. आणि याची आपली जी प्राइस आहे ती ओनली फॉर्टी नाईन रुपीज आहे. आणि सोबत सोबत हे जे आपलं मटेरियल आहे हे नायदर सॉलिड नायदर लिक्विड, म्हणजे मेणासारखं मिश्रण जे असतं ते घट्ट आहे, याचं सॉलिड फॉर्म मध्ये आपण ज्याला म्हणू शकतो मेणासारखं मिश्रण. हे काय करायचं, दोनशे लिटर पाणी, त्यामध्ये आपला दोन किलो गुळ जो असतो, हो
म्हणजे इथं या बरं, इथं खाली. आता हे जे आहे लक्षात असू द्या सगळ्या शेतकरी बांधवांना, माझं असं म्हणणं आहे हे फक्त पेरूसाठीचा विषय नाही. आता हे आमच्या मयूर भाऊ, या मयूर भाऊ खाली, अं, त्यांचं स्वतःचं द्राक्ष बागायतदार पण येते. म्हणजे कोणतंही कोणत्याही प्रकारचं फळशेती असेल किंवा कोणत्याही प्रकारची जी तुम्ही शेती करतो आपण, बरोबर, फक्त पेरूसाठीचा हा विषय नाही, लक्षात असू द्या. कोणत्याही प्रकारची जी शेती करतो त्याच्यात हे महत्वाच्या गोष्टी. आता सांगा मॅडम, कसं कसं वापर कसा करायचा.
हो तर साधारणतः शेतकरी म्हणजे हो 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 फर्स्टली मी डिकम्पोजरचं सांगते.
पहिलं Decomposer सांगताय तुम्ही.
तर आपला जो काही बॅरल किंवा ड्रम असतो त्यामध्ये टू के जी जॅगरी म्हणजे दोन किलो गुळाचं जे प्रमाण आहे ते घ्यायचं. कोणत्याही प्रकारचा तुमचा गुळ जो आहे तो चालू शकतो. तो गुळ चांगला लाकडी काठीच्या साहाय्याने त्यामध्ये सर ढवळून घ्यायचा.
बरोबर.
चांगला विरघळून झाल्यानंतर ही जी आपली एक डिकम्पोजरची बॉटल आहे त्यातलं मिश्रण जे आहे ते काडीच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने, हो मी खोलूनही दाखवते.
बरोबर.
हे बघा, असं मेणासारखं मिश्रण जे असतं ते घट्ट असतं.
बरोबर.
हे जे मिश्रण आहे ते तुम्ही लाकडी काठीच्या साहाय्याने, हो एक बॉटल, हो दोनशे लिटर पाण्याला आपली जी एक बॉटल यातलं मिश्रण जे आहे ते आपल्या दोनशे लिटर गुळाच्या द्रावणामध्ये टाकायचं.
दोनशे लिटरला एकच बॉटल चालते.
लाकडी काठीच्या साहाय्याने चांगले ढवळून घेऊन त्या बॅरेल किंवा ड्रमचं जे काही तोंड आहे ते कापडाच्या साहाय्याने किंवा तुम्ही लाकडी फळीच्या किंवा त्याचं जर झाकण असेल तर त्याच्या साहाय्याने झाकून ठेवायचं पाच ते सहा दिवस. आणि या दर पाच ते सहा दिवसामध्ये दिवसातून दोन वेळेस म्हणजे सकाळी आणि सायंकाळी लाकडी काठीच्या साहाय्याने जे आपलं जे मिश्रण असतं ते चांगलं पाच मिनिटं ढवळून घ्यायचं. आणि सातव्या दिवशी जे आहे तर तुम्हाला जर पिकांना सोडायचं असेल तर तुम्ही एका एकरासाठी वस्त्रगाळ करून घ्यायचा. आधी जर ठिबकद्वारे सोडायचं असेल तर वस्त्रगाळ केल्यानंतर ना एका एकराला तुम्ही ठिबकद्वारे, आळवणीद्वारे, पाटपाण्याद्वारे किंवा फवारणीद्वारे देखील देऊ शकता. पिकांवर जर याची खास फवारणी करायची असेल तर तुम्ही काय करू शकता, यामध्ये अजून चारशे लिटर स्वच्छ पाणी ऍड करून मग सहाशे litre one as to three म्हणजे एकाच तीन असा रेशो घेऊन, असं प्रमाण घेऊन एका एकरासाठी पुन्हा फवारणी करायची या सहाशे लिटरच्या सोल्युशनची. आणि जर तुम्हाला शेणखत वगैरे जर असेल, तुम्ही शेणाचा ढीग ठेवलेला असेल तर शेणखताच्या एका ट्रॉलीच्या ढिगावर काय करायचं, हे जो आपला बॅरल आहे लोखंडी पहारीच्या साहाय्याने ते शेणखतावर चार ठिकाणी होल करून त्यानंतर आपला हा बॅरल ओतला दोनशे लिटरचा तरी चालतो किंवा त्या ढिगावर जे आहे फवारणी केरू फवारणी केली तरी चालते. आणि सोबत सोबत असं मगाने वगैरे जरी पाणी ओतलं तरी चालतं. तुम्हाला तुमच्या सोयीनुसार जसं करता येईल तसं तुम्ही या बॅरलचं जे काही गुळाचं आपलं द्रावण तयार होतं डिकम्पोजरचं त्याचा वापर करू शकता.
बरोबर. आणि दुसरं जे आहे आता हे बघा, स्वतः आमचा मयूरच पाच पाच सहा सहा दहा दहा ट्रॅक्टर शेणखत टाकत असतो, बरोबर ना?
हो
शेणखत डायरेक्ट टाकलेलं खूप हिट असते, झाडांना त्याचा हे होतो आणि एकोणपन्नास रुपयात आपलं काम होणार आहे.
हो आपलं हो. आणि हे जे आहे ते सर तुम्ही एक खूप चांगला प्रश्न विचारला. जर तुमचं पूर्णपणे कच्चं शेण असेल म्हणजे तुम्ही गाईचं जे आपलं नॉर्मल म्हणजे रोजचं जे शेण असतं त्याचं टेम्परेचर साधारणतः पासष्ट ते सत्तर डिग्री पर्यंत असू शकतं किंवा एक पन्नास ते, तर आपले हे जे डिकम्पोजरचे जीवाणू आहेत ते पासष्ट डिग्रीच्या तापमानापर्यंत चालतात, त्यामुळे ते मरण पावणार नाही. किंवा जरी तुमचं शेण वगैरे जर ते गरम असलं फ्रेश शेण सुद्धा तर त्याच्यामध्ये हे जे आपले डिकम्पोजरचे जीवाणू आहेत ते मरण पावत नाही. याच्यामध्ये सर आपण ऑक्सिजनच्या मदतीने जे लागणारे सहा प्रकारचे जीवाणू आहेत, एरोबिक बॅक्टेरिया आपण ज्याला म्हणतो, त्या जीवाणूंचा समावेश आपण त्यात केलेला आहे. आणि सोबत सोबत याच्यामध्ये जे काही तुम्ही जर पिकांवर फवारलं तर तुमच्या पिकांवर जो काही स्ट्रेस येत असतो म्हणजे ताणतणाव आपण ज्याला म्हणतो, जो काही अधिक तापमान म्हणजे अधिक उष्णता, अति पाऊस किंवा अति थंडी यामुळे जो आपल्या पिकांवर स्ट्रेस येतो त्याला आपण स्ट्रेस लेवल जे आपण म्हणतो, तर त्यापासून प्रोटेक्ट करण्याचं जे काही काम आहे बायोटिक अबायोटिक स्ट्रेस, जैविक अजैविक ताणतणाव, त्यापासून संरक्षण करण्याचं जे काही काम आहे ते हे आपल्या डिकम्पोजर थ्रू होतं. याचा जर स्प्रे घेतला तर अँटी स्ट्रेसची लेवल जी आहे ती वाढवली जाते. सोबत सोबत आपण यामध्ये तुमची जे काही पिकांची क्वालिटी आणि क्वांटिटी जे आपण म्हणतो, उत्पन्न आणि दर्जा, त्यामध्ये पण सर भर पाडण्याचे जे काही काम आहे ना, ते हे आपले Decomposer करत असते. आणि आपण हे जे आहे आपलं सोल्युशन, ते आपल्या अनंत वर्षा फाउंडेशन म्हणजे ॲवा बायो सोल्युशन ही आपली फर्म आहे, कंपनी आहे, पण सामाजिक संस्था आपण अनंत वर्षा फाउंडेशन या नावाने पण आपली अजूनही आहे. त्याच्या थ्रू आपण सर आपले हे जे दोन्ही मटेरियल आहे, सॉइल कल्चर आणि सॉइल कल्चर Decomposer, हे आपण देत असतो.
चालेल. किंमत फक्त खूप कमी असल्यामुळे ना एकोणपन्नास रुपयात शेतकऱ्यांपर्यंत ह्या गोष्टी गेल्या पाहिजे, हा माझा फक्त हेतू होता.
हो, कमी असल्यामुळे. हो हो
आता सॉईल कल्चरच्या बाबतीतली जी इन्फॉर्मेशन आहे ती आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो.
हो,
तोपर्यंत आपण पुढच्या व्हिडिओसाठी आपण वाट बघूया. धन्यवाद.
धन्यवाद.